नमस्कार, Food Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी करणार आहे दोडक्याची भाजी, ती मायक्रोवेव्हमध्ये करणार आहे. आपण आता हे दोडकं आहे हे धुवून घेतलं आहे, शिराळं हे दोडकं हे धुवून घेतलं आहे आपण. आता आपण याचे वरचे थोडीशी साल काढून घेऊ आणि आधी दोन तुकडे करून काढू. याचे दोन तुकडे केले आणि अजूनही लागलं तर आपण दोडकं घेणार आहे. तर आधी आपण याची साल काढून घेऊ, एकदम वरचं वरचं साल काढू आपण. या शिरा आहेत ना त्या काढून घेऊ आपण दोडक्याच्या. या शिरा काढून घेऊ आपण. साल थोडं थोडं राहिलं तरी चालेल, फक्त शिरा काढू आपण. आपण आता हे दोडक्याच्या शिरा काढून घेतल्या. हे एक पूर्ण दोडकं आणि हे अर्ध असे दीड दोडकं आपण वापरणारे भाजी. तर आपण आता हे चिरून घेऊ दोडकं, याच्या फोडी करून घेऊ आपण. साल थोडं थोडं ठेवायचं, फक्त शिरा काढायच्या, म्हणजे काय होतं शिजताना नाहीतर त्याचं पूर्ण भाजीचा गाळ होतो, जास्त शिजते भाजी. थोडंसं साल ठेवायचं भाजीचं, पूर्ण काढायचं नाही. थोड्या मोठ्या फोडी ठेवायच्या म्हणजे मग त्या बऱ्या लागतात, नाहीतर मग छोट्या असल्या की त्याचं पूर्ण जास्त शिजतात त्या, जास्त छोट्या केल्या की मग आपल्याला ही भाजी लवकर शिजते कमी वेळात, त्यामुळे मोठ्या फोडी करायच्या. आता मी इथे काय केलं, हे दोडक्याची ही फोड आहे मोठी लांब, याला वांग्यासारखे असे 4 भाग केले, साईडला पूर्ण शेवटपर्यंत नाही कट दिला मी, आणि मध्ये एक दोनदा कट द्यायचा. वांग जसं आपण भरलं वांग चिरायला घेतो तसं आपण याचे असे 4 हे करायचे, मागे चिरायचं नाही म्हणजे सलग राहतं. आणि मग आपण याच्या फोडी करायच्या, म्हणजे भाजी लवकर चिरली जाते. आता आपण हे दोडकं चिरून घेतले, दोडक्याच्या फोडी करून घेतल्या. आता मायक्रोवेव्हमध्ये शिजवायचं म्हणून हा मायक्रोवेव्ह सेफ बाउल घेतला आहे, त्यात आपण हे फोडी घालू दोडक्याच्या. आणि ही चना डाळ भिजवली होती अर्धा तास आधी, ही पण आपण भाजीत घालणार आहे चना डाळ. आणि आपण आता हे मिक्स करून घेऊ डाळ. आणि आता पाणी घालू आपण लागेल तसं. भाजी बुडेल इतपत पाणी घालायचं. आता आपण ही भाजी मायक्रोवेव्हमध्ये शिजायला ठेवणार आहे. आता आपण ही दोडक्याची भाजी मायक्रोवेव्ह सेफ बाउलमध्ये पाणी घालून घेतली, ही आपण मायक्रोवेव्हमध्ये शिजायला ठेवू. दार लावून घेऊ आणि 800 डिग्रीला 6 मिनिटासाठी शिजायला ठेवू. आता आपली ही दोडक्याची भाजी आपण 6 मिनटं 800 डिग्रीला शिजवली आहे. 6 मिनिटात आपली भाजी पूर्ण शिजली आहे आणि डाळ पण पूर्ण शिजली आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊ. आपण आता गॅसवर कढई ठेवली आहे. गॅस चालू करून आपण तेल घालू कढईमध्ये.
4 टीस्पून आपण तेल घातलंय. गॅस चालू केला आपण. आता आपण फोडणी करायला घेऊ. गॅस बारीक ठेवू आपण फोडणीसाठी. आता आपण फोडणी देऊ. थोडीशी कढई उचलून घेऊ फोडणीला, म्हणजे जळणार नाही आपली मोहरी. ही मोहरी घातली आपण. आता हिंग घालू आणि हळद घालू, हिंग हळद. आणि आता यात आपण शिजवलेली आपली भाजी घालू. जळू नये म्हणून थोडी उचलून घेतली कढई, फोडणी जळायला नको. आता आपण ही भाजी घालू. हे जे भाजीचं पाणी आहे शिजवलेलं, हे आपण एका भांड्यात काढून घेऊ. आपल्याला लागलं तर वापरता येईल भाजीसाठी. आता आपण थोडी हलवून घेऊ भाजी. यात आपण आता हे ज्वारीचं पीठ भाजून घेतलंय कढईत, हे ज्वारीचं पीठ घालू आपण. 1 टीस्पून घातलंय. हे बेसन पीठ भाजून घेतलंय ते पण घालू आपण. 1 टीस्पून बेसन पीठ भाजलेलं, 1 टीस्पून ज्वारीचं पीठ भाजलेलं आणि सुकं खोबरं किसून भाजून त्याचा चुरा करून घेतलाय, बारीक करून घेतलाय. ते हाताने पण होतं गार झाल्यावर, किस भाजल्यावर, आणि थोडं मोठं राहिलं तरी टेस्ट छान लागते. ते आपण आता किस पण घालू सुका खोबऱ्याचा. हा किस तुम्ही भरपूर घाला म्हणजे छान टेस्ट येते. आता आपण हलवून घेऊ एकदा. आता भाजीत पाणी नाहीये, जर तुम्हाला कोरडी हवी असेल तर तुम्ही अशी पण ठेवू शकता टिफिनसाठी. आपण थोडं भाजी जे शिजवली तेच पाणी घालू भाजीमध्ये. हे सगळं आता आपण आधी मिक्स करून घेऊ घातलेले जिन्नस.
दोडक्याच्या भाजीला सुकं खोबरं भाजून किसून भाजलेलं खूप छान लागतं, टेस्ट छान येते. आणि आपण यात 2 पिठं पण घातलीत भाजून, ज्वारी आणि बेसन पीठ. आपण थोडं पाणी अजून घालू. आता तिखट घालू आपण, गोडा मसाला घालू, 2 टीस्पून गोडा मसाला, 2 टीस्पून तिखट आणि मीठ घालू. मीठ चवीनुसार जसं हवं तसं. आपण आता हे सगळं मिक्स करू छान. आपली भाजी आपण शिजवली आहे मायक्रोवेव्हमध्ये, त्यामुळे आपल्याला आता फक्त मसाला तिखट घालून हलवून एक उकळी आणायची आहे. आपली भाजी तयार. मायक्रोवेव्हमध्ये सगळ्याच भाज्यांना वेगळ्या वेगळ्या आता ही आपली भाजी उकळत आली आहे. मायक्रोवेव्हमध्ये प्रत्येक भाजीला वेगळ्या मिनिटावर शिजवायला लागतं, कमी जास्त मिनिटे लागतात. दोडक्याला 6 मिनिटं पुरेसे होतात आणि थोडं साल ठेवलं त्यामुळे एकदम भाजी जास्त शिजत नाही, थोड्या फोडी पूर्ण राहतात. आता तुम्हाला यापेक्षा जास्त ग्रेव्ही हवी असेल, ही फक्त अशी अंगासरशी म्हणतात तसं हा रस्सा आहे भाजीचा. हे टिफिनला न्यायला इतपत पुरेसा आहे. तुम्हाला घरी खायला जास्त असेल तर तुम्ही ती जी पिठं आहेत, बेसन पीठ आणि ज्वारी पीठ आणि सुका खोबऱ्याचा किस भाजलेला, हे तुम्ही जास्त घालून ग्रेव्ही वाढवू शकता, पाणी वाढवून. आता आपली भाजी उकळली, आपण आता गॅस बंद करू आणि सर्व करायला घेऊ. मी याआधी पण बऱ्याच भाज्या केल्या, वाटणाशिवाय ग्रेव्ही कशी टेस्टी आणि छान स्वादिष्ट करता येईल. आता ही पण आपली छान टेस्टी यम्मी भाजी टिफिनसाठी पण तुम्ही नेऊ शकता आणि तुम्ही घरी पण याची ग्रेव्ही वाढवून तुम्ही खायला पोळीबरोबर भाकरीबरोबर घेऊ शकता ही भाजी. माझ्या भरपूर रेसिपीज आहेत, मायक्रोवेव्ह मधल्या रेसिपी पण मी केलेल्या आहेत, व्हिडिओ केलेत. मायक्रोवेव्हमध्ये शिजवलेल्या भाजीच्या रेसिपीच्या व्हिडिओ पण मी केलेत बरेच, ते तुम्ही पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि करून पहा माझ्या रेसिपीज. ही आपली दोडक्याची मायक्रोवेव्हमधली भाजी भाकरीबरोबर खायला रेडी आहे. धन्यवाद.